नमस्कार, Kavitachi Pakshala चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण बनवत आहोत कोकणातील स्पेशल ओल्या काजूची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा स्लाइस करून घेतला आहे. त्यात 1 इंच अद्रक आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आहेत. कांदा चांगला सोनेरी रंगावर येईपर्यंत इथे मी परतून घेणार आहे. आपला कांदा चांगला परतून झाला आहे. आता त्यामध्ये मी 1 कप सुकं खोबरं घालून घेतलं आहे. तर सुकं खोबरं सुद्धा आपल्याला चांगलं सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे खोबरं चांगलं परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे आपलं सर्व वाटण भाजून झालं आहे. तर शेवटी मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे. साधारण मिनिटभर आपण कोथिंबीर सुद्धा वाटण बरोबर परतून घेऊया. आता हे वाटण आपल्याला थंड करून मिक्सरमध्ये बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे भांड्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घेऊया. जिरं चांगलं तडतडायला लागल्यानंतर आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा लाल मिरचीची पावडर घालून घेतली आहे. त्याचबरोबर 1 चमचा धने पावडर घातली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला आहे. आता हे सर्व मसाले आपण तेलावर चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाले भाजताना आपल्याला गॅस मंद करून घ्यायचा आहे, नाहीतर मसाले करपू शकतात. आता त्यामध्ये आपण बनवलेलं खोबऱ्याचं वाटण घालून घेऊया आणि त्या मसाल्यामध्ये चांगलं परतून घेऊया. वाटण मसाल्याबरोबर चांगलं परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळे ग्रेव्हीला चांगली तर्री येते. तर इथे साधारण 10 मिनिटं आपल्याला ही ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलं आहे. आता एकदा चांगलं परतून घेऊन आता त्यामध्ये आपण ओले काजू घालून घेऊया. हे काजू मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि वरची सालं काढून घेतली आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये मी एक बटाटा घातला आहे. तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही स्किप करू शकता, पण बटाटा ह्यामध्ये खूप छान लागतो. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि मसाल्याबरोबर सर्व जिन्नस चांगले परतून घेऊया.
काजू मसाल्यामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये साधारण 1 ग्लास गरम पाणी घालून घेऊया आणि झाकण लावून 5 मिनिटं शिजवून घेऊया. ओले काजू शिजायला जास्ती वेळ लागत नाही, ते साधारण 5 ते 7 मिनिटात चांगले शिजतात. 5-1 मिनिटानंतर आपले काजू आणि बटाटा चांगले शिजले आहेत. आता एकदा ढवळून घेऊया आणि वरून त्याला थोडीशी कसुरी मेथी आणि फ्रेश कोथिंबीर घालून पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मालवणी पद्धतीची मस्त अशी काजूची भाजी तयार झाली आहे. आता गरमागरम सर्व करूया. ओल्या काजूचा सीझन चालू झाला आहे, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी Kavitachi Pakshala चॅनलला सबस्क्राईब करा.